ताज्या बातम्यांसाठी राष्ट्रगीत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
संतोष कदम हत्येतील तीन आरोपी गजाआड. सांगली येथील संतोष कदम हत्या प्रकरणातील तीन आरोपींना कुरुंदवाड पोलिसांनी गजाआड करत आज शनिवारी सकाळी येथील प्रथम वर्ग न्यायालयात उभे केले असता 14 तारखेपर्यंत 5 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. कदम यांनी महापालिकेत नोकरी लावतो असे सांगून संशयित आरोपींशी आर्थिक व्यवहार केला होता. या आर्थिक वादातूनच हत्या केल्याचे तपासात पुढे आले आहे. या प्रकरणी अटक करण्यात आलेल्या नितेश दिलीप वराळे वय 30, सूरज प्रकाश जाधव वय 20, दोघे राहणार सिद्धार्थ परिसर सांगली, तुषार महेश भिसे वय 20, आकाशवाणी केंद्रजवळ सांगली अशी संशयित आरोपींची नावे आहेत. या हत्येतील आणि एक आरोपी फरार आहे.